मुळामध्ये आता पायाखालची वाळू जी आघाडीच्या नेत्यांची घसरताना आपल्याला सातत्याने बघायला मिळतंय. धडाधड ज्या पद्धतीने योजना मागच्या अधिवेशनामध्ये बजेटमध्ये घोषित झाल्यानंतर त्याचा प्रत्यक्ष लाभ मग लाडकी बहीणच्या माध्यमातून असेल, STमध्ये 50% त्यांना सवलत असेल, मुलींच्या बाबतीत 1 ते 18 वयापर्यंत पहिले हप्ते त्यांना पडलेले आहेत, युवकांसाठी जी घोषणा केलेली आहे त्याचीसुद्धा आता त्यांना फायदा व्हायला लागलेला आहे. शेतकऱ्यांचा सरळ सरळ 7.5 HPपर्यंत वीज बिल माफ केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जनतेला महाराष्ट्रात दिसत आहेत. युवक असतील, युवती असतील, शेतकरी असतील, महिला असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये या सरकारने अतिशय उत्कृष्ट काम करून दाखवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीकडे मतदार राजा जाऊच शकत नाही.
ठीक.